नमस्कार मित्रांनो, बकासुरच्या जीवनावरती एक चित्रपट येतोय आणि तो लवकरच येतोय. एक गुड न्यूज सगळ्यांसाठी, बकासूर फॅनसाठीच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रातील जेवढे बैलगाडा शर्यती मधले जेवढी लोक आहेत त्यांना एक आनंदाची बातमी. या बकासूरचा एक चित्रपट बनतोय आणि तो चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईल. नक्कीच आता तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आता ही बातमी मला कुठून मिळाली. आता नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातील बकासूरच्या गोठ्यावरती आता एक मुलाखत पडली आणि नक्कीच त्या मुलाखतीमध्ये आपले सगळ्यांचे लाडके होते तुषार सर असतील, रणजित सर असतील, मामा असतील. नक्कीच या तिघांनी सांगितलं या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर या बैलाच्या जीवनावरती आधारित चित्रपट बनतोय. नक्की चित्रपट आहे अस असेल कसा नक्की आता ते समजेलच. आणि नक्कीच रणजित सरांनी आणि तुषार सरांनी सांगितलंय की तीस टक्के या काम झालं सुद्धा आहे. नक्कीच बघा, कोणालाच काहीच खबर नाहीये या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरवरती चित्रपट चालू आहे हे कोणालाच माहित नव्हतं. काय काय खूप एक्साइटमेंट झाली बरं का. आणि खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुषार सर तुमचे आणि रणजित सर तुमचे की तुम्ही एवढी मोठी बातमी या बैलगाडा क्षेत्रात दिली. नक्कीच सगळ्यांना एक आनंद झालेला आहे. कधी आता तो चित्रपट प्रदर्शित होतोय आणि नक्कीच बकासूरच्या जीवनावरती खरोखर पाहिजेच होता, सगळ्या महाराष्ट्राला बघायचं होतं की बकासूर नक्की काय चीज आहे. कारण की आता जेवढे बैलगाडा प्रेमी जेवढे बघतात तेवढ्याने सगळ्यांना माहित आहे बकासूर काय आहे. पण परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये हा पिक्चर जाईल त्यावेळेस सबंध महाराष्ट्र बघेल या बैलाचा इतिहास. नक्कीच खूप खूप आनंदाची बातमी दिली आज. आज खरंच खूप छान वाटतंय या बैलगाडा क्षेत्रात या बकासूरबद्दल चित्रपट येतोय. किती वेळा सांगतोय मी, माझा आनंद गगनात मावत नाही झालाय. कारण की या बैलगाडा क्षेत्रात या बैलावरती आपल्याला खूप प्रेम आहे, खूप आपण प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो या बैलावरती. आणि नक्कीच आता जीवनावरती आधारित पिक्चर नक्की कसा असेल, एक स्टोरी कशी मेन्शन केली असेल आता ते डिरेक्टरच ठरवतील. नक्कीच आता त्यांनी तीस टक्के तर त्यातलं व्हिडिओ झालेलंच आहे, सत्तर टक्के राहिलेलं आहे. आणि जी आता सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूरचा इतिहास काय आहे, तो इतिहास त्या पिक्चरमध्ये दाखवला जाईल. अगदी लहानपास लहानपणापासून बकासूरचा इतिहास, बकासूर लहानपणापासून कसा होता, त्याचा इतिहास कसा होता, तो डोंगरामध्ये एकटाच चढत होता, तो डोंगर कसा चढत होता, मोहिल शेठ धुमाळ त्याला हाक मारला की सरपंच या नावाने की तो बकासूर कसा पळत यायचा. नक्कीच खूप खूप असा खूप मोठा इतिहास करून ठेवला या बकासूरनं. त्याचा इतिहास तोच मोडू शकतो आणि नक्कीच त्या पिक्चरमध्ये खूप मोठा इतिहास दाखवला जाईल बकासूरबद्दल. अंगावरती काटाच येईल ज्यावेळेस बकासूरचा तो पिक्चर ज्यावेळेस प्रदर्शित होईल त्यावेळेस खूप लोकांची डोळे पाण्यानं भरून येतील. नक्कीच येणार का नाही येणार, कारण की त्या बैलानं खरंच शून्यातून विश्व निर्माण केलं असे म्हणतात, तसंच त्या बैलाचा इतिहास आहे. अगदी लहानपणापासून तुम्ही बघितलं त्या बैलाला पैरे सुद्धा कोणी देत नव्हते. अगदी महिना मैदानात ज्यावेळेस यायचे त्यावेळेस ती लोक हसायची, अरे काय कसला बैल आहे, याला गट तर नाही का, कोण याला पैरे द्यायचे. नक्कीच मोहिल शेठ धुमाळ, वैभव मामा यांनी खरंच खूप अपमान सहन केला मैदानामध्ये. खूप लोकांनी सुद्धा त्यांना हिनवलं, अहो हे कसला बैल आहे, लहानपणापाशी ज्यावेळेस बकासूर होता त्यावेळेस. परंतु हार मानली आहे मोहिल शेठ यांनी, वैभव मामा यांनी. त्यांना माहित होतं बकासूर हा घडणार आहे आपला. आणि त्यांनी बघितलं तुम्ही काय ट्रेनिंग दिलं, काय बैल किती काय बैलाचं खरंच काय बैलाचा इतिहास सांगून सांगून वेळ निघून जाईल, पण इतिहास त्याला वेळच पुरणार नाही एवढा इतिहास आहे करून ठेवलाय आमच्या देवा बकासूरने. खूप इतिहास करून ठेवलाय. आणि नक्कीच बकासूर, आणि जास्त करून तुम्हाला मी सांगतो, बकासूरचा गुरु जर कोण असेल तर सोनारपाड्याचा सोन्याचा आहे. सबंध महाराष्ट्राला माहीत नसेल, काही लोकांना माहीत असेल, कारण की वैभव मामा, मोहिल शेठ, संतोष मामा हे सुद्धा सांग यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जर बकासूरचा गुरु कोण असेल तर सोनारपाड्याचा पन्नास पन्नास सोन्या. बैलाचं नाव ऐकलं तरी डोळ्यात पाणी येतं. सोनारपाड्याचा सोन्या खूप मोठा इतिहास आहे त्या बैलाचा, कारण की त्याच्यामुळेच सबंध महाराष्ट्राला बकासूर हा एक सोन्यासारखा हिरा मिळाला. तो जर पुसेगावमध्ये जर नसता पळाला तर आज आपल्याला बकासूर एवढा म्हणजे चर्चेमध्ये नसला दिसता, कारण की त्या बैलानेच आज आपल्या जर बकासूरला जर घडवलं असेल कोणी तर सोन्या पन्नास पन्नास या बैलानं खरंच बघितलं तुम्ही पुसेगावमधून ज्यावेळेस बकासूरने एक नंबर केला तेव्हापासून ते अगदी मुंबईची मोठी शर्यत तिथं जिंकून दिली.
काय बोलू इतिहास ही दोन या दोन्ही बैलांबद्दल इतिहास जेवढा सांगेन तेवढाच कमी आहे, परंतु नक्कीच या बकासुर बैलाचा इतिहास संपूर्ण जगाला कळेल, त्यावेळेस समजेल सगळ्या लोकांना. जेवढे बैलगाड्या प्रेमीत आहे तेवढे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेवढी लोक बैलगाडा शर्यत प्रेमी बघतात त्यांना इतिहास माहिती आहे बकासूरचा, सांगायची गरज नाहीये. परंतु ज्यावेळेस चित्रपट येईल या बकासूरच्या जीवनावरती, अगदी त्याला म्हणतात ना बॉक्स ऑफिसवरती एवढा धुमाकूळ घालेल आपला बकासूरचा चित्रपट, समजेल सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला नव्हे सगळ्यांना समजेल. नक्कीच तो प्रदर्शित होईल. आता तीस टक्के त्याचं काम झालेलं आहे त्या चित्रपटाचं, सत्तर टक्के जे आहे ते काम अजून बाकी आहे. नक्कीच त्याची प्रोसेस चालू आहे, कारण की वेळ मिळत नाही, कारण की बकासूरचं शेड्यूल जे आहे ते तो सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ते चालू आहे. कारण की वारंवार त्याला तो मैदानामध्ये असतो, कारण की तो जर मैदानामध्ये नसेल मैदानाला शोभा येतच नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि नक्कीच जसा बकासूरवरती चित्रपट निघतोय तसा मथुरवर सुद्धा निघेल, कारण की तो सुद्धा सगळ्यांचा आवडता नंदी आहे, सगळ्या महाराष्ट्राचाच नव्हे सगळ्या देशाचा सुद्धा. जेवढे बाहेरच्या देशामध्ये शर्यत बघितली जाते मथुरची, बकासूरची, नक्कीच आपला मथुर सुद्धा एक आपल्या काळजाचा तुकडा आहे, कारण त्या बैलानं सुद्धा खरंच खूप इतिहास मोठा करून ठेवला आहे. त्या बैलाचा इतिहास मोडणं कठीण आहे. सलग पाच वर्ष बिनजोडचा बादशाह राहिलाय तो राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथुर. नक्कीच त्या बैलाचा सुद्धा इतिहास खूप मोठा आहे नक्कीच. आणि मोठ्या मनाचा दिलदार असा माणूस राहुल दादा, सबंध महाराष्ट्र त्यांचा सन्मान करतो, एक आदर करतो, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यांचं व्यक्तिमत्व. खूप मोठा नंदी घडवलाय त्यांनी सुद्धा. आणि नक्कीच बकासूर आणि मथुर लवकरच लवकर बघायला मिळावेत प्रेक्षकांना, कारण की एकदा आलेले जवळ बघितले, एकत्र आलेले, एकत्र पळालेले सुद्धा, गोल सुद्धा घेतलेला आणि पुन्हा एकदा आता तीच अपेक्षा आहे की नक्कीच बकासूर आणि मथुर ही जोडी पुन्हा एकदा महाराष्ट्राला एकत्र यावी. नक्कीच आता आगामी मैदान येतं हिंदकेसरीचा पुसेगावचं, त्या पुसेगावच्या मैदानामध्ये, मानाच्या मैदानामध्ये ही महाराष्ट्राची दोन्ही लाडकी बैल पळावी अशी सबंध महाराष्ट्राची इच्छा आहे. नक्कीच आता बघूया, आता आपण म्हणून काय नाही, मालकच ठरवतील. नक्कीच आहेत मामा सुद्धा चांगल्या स्वभावाचे आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यांचं सुद्धा मथुरवरती प्रेम आहे आणि राहुल दादांचं सुद्धा आपल्या बकासूरवरती प्रेम आहे. नक्कीच ही जोडी सबंध महाराष्ट्राला दिसावी पुसेगावच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच बकासूर काय या बैलाचं कौतुक किती करावं. आणि नक्कीच आता बकासूरची मिरवणूक जी आहे तीन वाजलेपासून चालू होईल, ती संध्याकाळी दहा वाजेपर्यंत चालू होईल. आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातला मोठा लक्ष देव सुद्धा येणार होता, परंतु बैल आपला जो मोठा लक्ष आहे तो थोडासा चालायला एवढं थोडंसं जमत नाही आपल्या बैलाला, त्या परिस्थिती थोडीशी नाजूक आहे त्या बैलाची. बैल चांगला आहे परंतु प्रमुख आकर्षण होतं आज बकासुर आणि मोठा लक्षा ही एकत्र यायचे होते, परंतु नाही काही कारणास्तव बघितलं तुम्ही आजारी असल्यामुळे आपला मोठा लक्षा आजारी म्हणजे थोडीशी तब्येत थोडीशी नाजूक असल्यामुळे येणार नाहीये. नक्कीच आज मोहिल शेठ धुमाळ यांच्या गावी सुसगाव या ठिकाणी बकासूरची जंगी मिरवणूक सोहळा चालू होतोय तीन वाजल्यापासून. लाईव्ह जे आहे ते पी थ्री लाईव्ह या चॅनेलवरती आहे आणि नक्कीच सगळ्यांनी या मिरवणुकीचा आनंद घ्या. आणि नक्कीच बकासुर हा संध्याकाळी समजेल. एक त्याच्यावरती बकासूरच्या अंगावरती एक मोठं चित्र काढले, आता कोणतं काढले हे चित्र माहीत नाही, परंतु खूप मोठी सजावट केलेली आहे. बकासूरची असेल, कबीरा असेल, आपला बाब्या असेल, तसेच आपल्या बकासूरच्या खूप सारे धंदे आहेत दावणीतली, त्यांची सुद्धा सजावट केलेली आहे. नक्कीच संध्याकाळी तीन वाजल्यापासून बकासूरची मिरवणूक चालू होते. नक्कीच लाभ घ्या सगळ्यांनी, बघा आपल्या देव बकासूरची मिरवणूक. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.